श्री स्वामी समर्थ. आज आपण साती आसरांची कथा पाहणार आहोत. त्याचबरोबर का राहतात साती आसरा पाण्याच्या ठिकाणी हेही जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. नमस्कार, Swami sandesh vastu tips या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. महाराष्ट्रातील विशेषतः महाराष्ट्रातील पश्चिम भागात साती आसरा या देवतांची पूजा केली जाते. त्यांचं स्थान हे नदी, विहिरी किंवा पाणवठ्याच्या जागी असतं. तसंच या साती आसऱ्यांची देवाऱ्यामध्ये मूर्तीचीही स्थापना करून पूजा केली जाते. पण या साती आसरा म्हणजे कोण, त्यांची पूजा का केली जाते याविषयी आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. साती आसऱ्यांची कथा ऐकणार आहोत. इंद्र दरबारामध्ये केंद्रांची सेवा करणाऱ्या, नृत्य गायन करून देवांचे मनोरंजन करणाऱ्या 7 अप्सरा होत्या. या 7 अप्सरांना नृत्य गायनासाठी साथ देणारा एक वादक होता. तर एकदा इंद्रदेवाने इंद्रसभेमध्ये देवलोकांना समवेत करण्याची जबाबदारी या 7 अप्सरा व वादकांवर सोपवली. ठरल्याप्रमाणे इंद्रसभेमध्ये नृत्य गायन सुरू असताना वादकाच्या मनात नृत्य करणाऱ्या एका अप्सरेविषयी वासना निर्माण झाली. त्याचवेळी नृत्य करणारी अप्सराही त्या वादकाकडे आकृष्ट झाली. दोघे एकमेकांकडे बघत बघत नृत्यवादन विसरून गेले. त्यांचे वाहन हरपून गेले. सारी देवसभा त्या वादकांकडे व अप्सरेकडे पाहू लागली व कुजबूज सुरू लागली. त्या वादकांच्या व अप्सरेच्या कानावर कुजबूज ऐकू येताच ते भानावर आले. वादकाने तबला वाजवण्यासाठी तबल्यावर थाप मारली तर तबला फुटून गेला. अप्सरेने ठेका धरण्यासाठी पाय आपटला तर चाळ तुटून गेले. भर इंद्रसभेमध्ये इंद्रदेवांचे हसे झाले. इंद्रदेवतांची देवतांना संमोहित करण्याची योजना निष्फळ झाली. देवसभा उठून गेली. इंद्राला राग अनावर झाला. त्याने 7 अप्सरांना नरककुंडामध्ये जन्म घ्याल असा शाप दिला. त्या वादकाला हत्तीच्या शेणात किडा होऊन पडशील असा शाप दिला. ते सर्व जण शाप पश्चातापाने इंद्रदेवांची क्षमा याचना मागू लागले. दिलेल्या शापाला उशाप मागू लागले. तेव्हा इंद्रदेवाने 12 वर्ष शाप भोगल्यानंतर पृथ्वी तलावर बिनपापी मनुष्यरूपात जन्म घ्याल असा उशाप दिला. सर्वजण शाप भोगू लागले. बघता बघता 12 वर्षाचा काळ संपत एका गावात महादेवाच्या निस्सीम भक्त राहत होता. तो आता म्हातारा झाला होता, पण त्याला मुलबाळ नव्हते. महादेवाच्या भक्तीचे फळ म्हणून 12 वर्षे शाप भोगून त्या 7 अप्सरा महादेवाच्या भक्तांच्या घरी जन्माला.
एकामागोमाग एक अशा दरवर्षी 7 जणींनी म्हातारी झालेल्या महादेवाच्या भक्ताच्या बायकोच्या पोटी बिनपापी मनुष्य स्वरूपात जन्म घेतला. या 7 जणी आता दिवसामासाने वाढू लागल्या. तेव्हा त्या महादेवाच्या भक्ताला या 7 मुलींच्या लग्नाची काळजी वाटू लागली. लग्नाच्या स्थळाची शोधाशोध करत तो महादेवाचा भक्त रत्नागिरीच्या गाव पाटलाच्या वाड्यात आला. त्यांनी पाटलाला सारी हकीकत सांगितली. महादेवाच्या कृपेने म्हातारपणात 7 मुलींचा बाप झाल्याचेही सांगितले. रत्नागिरीचा Patil देव माणूस होता. त्यालाही 7च मुले होती. त्याने आपल्या 7 मुलांची लग्न महादेवाच्या भक्ताच्या 7 मुलींशी लावण्याचे वचन दिले. लग्न सोहळा धूमधडाक्यात पार पडला. थोरली सून 7 वर्षाची तर धाकटी सून 7 महिन्यांची अशा 7 सुना पाटलांच्या घरी नांदू लागल्या. त्याच पाटलांच्या वाड्यात एक विधवा धनगरीन चाकरीन होती. पाटलाने त्या धनगरिणीचे लग्न लावून दिले होते, पण दुर्दैवाने लग्नाच्या मंडपातच त्या धनगरणीचा नवरा मेला होता. विधवाबाईचे जिने म्हणजे नरकच जणू, म्हणून ती विधवा धनगरीण पाटलाला भावाप्रमाणे मानून, पाटलाला भाऊ मानून काम करून पाटलाच्या आसऱ्याला जनावरांच्या गोठ्यात राहत होती. हत्तीच्या शेणात किडा होऊन पडलेल्या वादकाला इंद्राने त्या विधवा धनगरणीच्या पोट्यात पिण्याच्या पाण्यातून सोडले व विधवा धनगरणीला आता दिवस गेले, पोट वाढू लागले. हा हा म्हणता गावभर चर्चा सुरू झाली. गावाने पाटलावर संशय घेतला. पाटलाची नियत बदलली असा सारा गाव बोलायला. गावाच्या पंचांनी पाटलाला दोषी ठरवून दिवसभर वाड्याचा दरवाजा बंद ठेवायचा व काही काम असल्यास फक्त रात्रीच गावात फिरायचे अशी शिक्षा दिली. देवमाणूस पाटलावर खोटा आळ आला म्हणून 9 महिने पूर्ण झाल्यावर विधवा धनगरणीने बाळाला गोठ्यात जन्म दिला. जन्म घेताच ते बाळ पाटलांना बोलावं लागले. पाटलाने जनावरांच्या गोठ्यात जन्म घेतलेल्या त्या बाळाला घरी आणले. नक्कीच हा कोणीतरी देवांचा अवतार असणार, मनुष्यरूपात माझ्या घरी जन्मला असणार अशी पाटलांची खात्री झाली. ते बाळ जास्तीत जास्त वेळ झोपूनच असायचे, म्हणून पाटलाने त्याचे नामकरण आळसावधूत असे केले. कैलासावर एकदा देवी पार्वती व देवी गंगेचे भांडण झाले. सवती मच्छर सुरू झाला. तेव्हा देवांची नारदाने महादेवाला जिंकण्यासाठी पृथ्वीवर दुष्काळ पाड, माणसांना जनावरांचा पाण्याविना जीव व्याकुळ कर, तेव्हा महादेव तुझा हट्ट पुरा करतील अशी कळ लावली.
पाटलाच्या घरी 7 अप्सरा नारदाने इथेही कळ लावली. इंद्राला जाऊन ही बातमी सांगितली. इंद्राने त्या 7 अप्सरा व वादकाला शाप जरी दिला असला तरी इंद्राचा राग अजून शांत झाला नव्हता. देवी गंगेला इंद्राचे पाटलांच्या 7 सुनांना आपल्या कैदेत ठेवावी अशी विनंती केली. देवी गंगेने केंद्राच्या म्हणण्यानुसार पृथ्वीवर दुष्काळ पाडला. पाटलांच्या गावाबाहेरून एक नदी वाहत होती. त्या नदीच्या पात्रात एक डोहा होता. त्याला रांजणडोह म्हणायचे. रांजणडोहात थोडे पाणी होते. रात्रीच्या वेळी Patil त्या डोहातून पाणी आणण्यास जात होता. एके रात्री Patil त्या रांजणडोहातून पाणी आणण्यास गेला तेव्हा त्या डोहात गंगा अवतरली. तिने पाटलाला सांगितले की गावावरचे दुष्काळ हटवायचा असेल तर तुझ्या 7 सुनांना दुःखाचे हे पाणी पुजायला पाठव. गावाचं पाटलानं वाईट वागलं तरी Patil गावाच्या कल्याणच करू इच्छित होता. त्याने गंगेला शब्द दिला तरी जाऊन पाटलाने आपल्या 7 सुनांना बोलावून घेतले व रांजणडोहावर घडलेली हकीकत सांगितली. पाटलांच्या सुना देखील पाटलाच्या शब्दाबाहेर नव्हत्या. त्यांनी होकार दिला व 7 सुवासनी चांगल्या चांगल्या साड्या नेसून दागिने घालून सोबत पूजेचे सामान घेऊन तयार झाल्या आणि आळसावधूताने गाडीला बैल झुंपली. सारे बैलगाडीत बसून रांजणडोहाला गेले. आळसावधूत नदीच्या डोहाकडे उभा राहिला आणि 7 जणी डोहात उतरल्या. त्या डोहातल्या पाण्याची पूजा करू लागल्या तोच त्या डोहाचं पाणी वाढू लागलं. बघता बघता रांजणडोह पाण्याने भरून वाहू लागला. या 7 सुवासिनी डोहात गडप झाल्या. इंद्राच्या म्हणण्याप्रमाणे गंगेने त्या 7 जणींना एका महालात कोंडून ठेवले. डोहात पाणी वाढलेलं बघून आळसावधूताला डोहात उडी मारली. तो डोहाच्या तळाशी गेला तेव्हा तिथे त्या 7 जणी कैदेत सापडल्या व आळसावधूताला कुलूप तोडलं आणि 7 जणांना घेऊन तो डोहाच्या वर आला. त्या 7 सुवासिनी आणि आळसावधूत वाड्यावर परत आले. पण गंगेला राग अनावर झाला व सोसाट्याचा वारा सुटला व मजा कडून लागले. या मुसळधार पाऊस सुरू झाला. नदीला महापूर आला. गावातील लोक सैरभैर झाली. नदी गावात घुसली. पाटलांच्या वाड्याला पाणी लागलं. सारा गाव बघत होता. त्यांच्याकडून चुकलं की गंगा आपल्याला घेऊन गेल्याशिवाय शांत व्हायची नाही. या 7 जणींना सासू सासऱ्यांना व नवऱ्याचा निरोप घेतला. आळसावधूत हे सोबतीला आला. तू नेशील तिथे आम्ही येऊ, आम्हाला घेऊन चल असं गंगेला म्हणल्या. त्या 7 जणी उभ्या होत्या त्या ठिकाणी 7 मूर्त्या उभ्या राहिल्या.
त्या सात जणी आणि आळसावधूत गंगेत उतरले. बघता बघता पाण्यात गडप झाले. नदीचं पाणी ओसरू लागलं. नदीचे पाणी नदीच्या पात्रात गेलं आणि सारा गाव पाटलाचं मोठेपण कळाला. देवी गंगा व इंद्रदेव त्यांसाठी ना घेऊन कैलासावर महादेवासमोर आले. गंगेने महादेवाला विचारलं, यांचा ताबा तुम्ही घेता की आमचं काही आम्ही बरं वाईट करू? तेव्हा महादेव इंद्रदेवाला म्हणाले, तुझ्या दरबारातल्या या सात अप्सरांनी तुझी इमानी इतवारी सेवा केली. त्यांच्याकडून चूक झाली असली तरी त्यांना इंद्रसभेत देवांना समवेत करायला तू सांगितलं. समस्त देव गणांच्या पत्नीने वाचवण्याचा गोळा त्यांच्यावर फेकला, म्हणूनच सारा प्रकार घडला. तुझ्या चुकीची शिक्षा यांना का देतोस? महादेवाच्या बोलण्याने इंद्रदेव खजील झाले. इंद्रदेवाला आपली चूक कळाली. त्यांनी महादेवाची क्षमा मागितली. तेव्हा इंद्रदेव म्हणाले, या सात जणींनी लोकांच्या कल्याणासाठी आपला जीव पणाला लावला, म्हणून कलियुगात या सात अप्सरा साती आसरा नावाने ओळखल्या जातील. हा आळसावधूत त्यांचा पाठीराखा बंधू म्हणून ही राहील. कलियुगी भूमितलावर तुम्हाला देव म्हणून पूजले जाईल. भूमितलावर जिथं गंगा आहे, म्हणजे जिथे जिथे पाण्याचे ठिकाण आहे तिथे तिथे तुमचं सात जणींचे वास्तव्य राहील आणि पाणवठ्याच्या काठावर तुमचा पाठीराखा बंधू आळसावधूतही राहील. तुम्ही अजून कुमारिका आहात, पण लग्न झाल्यावर सुवासिनी देखील आहात, म्हणून तुम्हाला कुमारिकाचा व सुवासिनीचा दुहेरी मान मिळेल. सुवासिनी तुमची पूजा करतील, त्यांच्या नवसाला तुम्ही पावाल, त्यांच्या संसारात सुख समाधानही द्याल, असा इंद्राने त्यांना वर दिला व भगवान महादेवाने तेथील तथास्तु म्हणून या साती असरांना आपल्या आठव्या व आळसादूताला आपल्या शेजारी स्थान दिले. अशा प्रकारे साती आसरा कलियुगी देवता झाल्या. अशा या सात जणी साती आसरा सर्वांचे कल्याण करत. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.